हिंगोलीतल्या औंढा नागनाथचं नाव आजवर एक धार्मिक ठिकाण म्हणून ओळखलं जातं, पण आता इथे इतिहास घडतोय, कारण इथेच उभारला जातोय भारताचा पहिला लिगो इंडिया प्रकल्प. चला तर समजून घेऊया लिगो प्रकल्प नेमका आहे तरी काय. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut To Cut. एका ऐतिहासिक प्रकल्पासाठी आपल्या महाराष्ट्रातल्या मराठवाड्याची निवड करण्यात आली आहे, ज्या प्रकल्पाचं नाव आहे लिगो. तर लिगो म्हणजे काय? Laser interferometer gravitational wave observatory. हे एक प्रगत वैज्ञानिक उपकरण आहे जे गुरुत्वीय लहरी शोधतं. या प्रयोगशाळेचा उपयोग काय होणार आणि गुरुत्वीय लहरी म्हणजे नेमकं काय समजून घेऊया. तर समजा ब्रह्मांडात दोन महाकाय ब्लॅक होल्स एकमेकांवर आदळले किंवा एखादं मोठं तारामंडळ विस्फोटाने नष्ट झालं, तेव्हा निर्माण होतात गुरुत्वीय लहरी. अतिशय शक्तिशाली पण डोळ्यांना न दिसणाऱ्या लहरी. या लहरी शोधण्यासाठी आजवर जगात फारच मोजक्या देशांकडे अशी तंत्रज्ञान आहेत आणि आता या लहरींना टिपण्यासाठी भारत सरकारनं निवडलंय हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ जवळील दुधा व अंजनवाडा परिसर. या ठिकाणी जवळपास एकशे एकाहत्तर एकर सपाट जमीन लिगो प्रकल्पासाठी निवडण्यात आली आहे. पण मराठवाड्यातील औंढा नागनाथ परिसर हाच का निवडला गेला असा प्रश्न अनेकांना पडला असेल. तर या प्रकल्पासाठी अशी जमीन लागते जिथं भूकंप होत नसावेत, जी जमीन पूरग्रस्त असू नये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जमीन सपाट असणं महत्त्वाचं आहे. आणि शास्त्रज्ञांना जगात परदेशात सगळीकडे फिरून आपल्या मराठवाड्यातील ही जमीन या प्रकल्पासाठी नैसर्गिकदृष्ट्या स्थिर, शांत आणि वैज्ञानिकदृष्ट्या परिपूर्ण अशी सापडली आहे. या प्रकल्पात उभारली जाणार आहे चार किलोमीटर लांबीची एल आकाराची एक नळी, ज्यातून प्रकाशाच्या लहरींचा अत्यंत अचूक मोजमाप केलं जाणार आहे. या नळीच्या संगमावर असेल प्रयोगशाळा, संशोधन केंद्र आणि प्रगत निरीक्षण यंत्रणा. या संपूर्ण प्रकल्पासाठी तब्बल सोळाशे कोटींचा खर्च अपेक्षित असून हे काम अठ्ठेचाळीस महिन्यात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. दोन हजार तीस पासून प्रत्यक्ष वैज्ञानिक निरीक्षण इथं सुरू होईल असंही म्हटलं जात आहे. आणि या वेधशाळेसाठी निविदा जाहीर झाली असून काम सुरू होण्यासाठी औपचारिक तयारी अंतिम टप्प्यात आहे. लिगो ही प्रयोगशाळा म्हणजेच हा प्रकल्प आज फक्त काहीच देशांमध्ये आहे. अमेरिकेत दोन ठिकाणी, इटलीमध्ये एका ठिकाणी आणि जपानमध्ये एका ठिकाणी आणि आता भारत हा पाचवा देश ठरणार आहे जो या अत्याधुनिक जागतिक वैज्ञानिक नेटवर्कमध्ये सहभागी होतोय. महाराष्ट्रात होणाऱ्या या प्रकल्पाचा नक्की फायदा काय होणार आहे? तर इतक्या मोठ्या प्रकल्पामुळे केवळ विज्ञानाच नव्हे तर स्थानिक विकासही नवं पर्व सुरू होतंय. स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी, विद्यार्थ्यांना संशोधनाचं नवं दालन आणि हिंगोलीसारख्या ग्रामीण भागाचं नाव थेट आंतरराष्ट्रीय नकाशावर उमटणार आहे. हे केंद्र एक प्रकारे भारतीय विज्ञानाचं लँडमार्क ठरणार आहे. आजवर औंढा नागनाथ म्हटलं की डोळ्यांसमोर येतं एक धार्मिक आणि आध्यात्मिक चित्र, पण आता या पवित्र भूमीतून उगम होतोय भारताच्या अंतराळ संशोधनाचा एक नवा अध्याय.
हिंगोलीतील हे छोटंसं गाव लवकरच जगाच्या विज्ञान नकाशावर तेजाने झळकणार आहे आणि हा आपल्यासाठी अभिमानाचा क्षण असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.